बदलापूरच्या राजकीय वर्तुळातून आत्ताची एक मोठी आणि धक्कादायक बातमी समोर येते. महानगरपालिकेच्या निवडणुका नुकत्याच पार पडल्या असताना शहरात राजकीय संघर्षाने हिंसक वळण घेतले आहे. शिवसेना सोडून नुकताच भाजपमध्ये प्रवेश केलेले नेते राजेश परदेशी यांच्यावर भीषण हल्ला झाला असून त्यांना जीवे मारण्याची धमकी देण्यात आली आहे. मिळालेल्या माहितीनुसार काल रात्री साडेबाराच्या सुमारास बदलापूर येथील त्यांच्या घराखाली काही व्यक्तींनी येऊन जोरदार शिवीगाळी केली आणि त्यांच्या खासगी वाहनांची तोडफोड करून अक्षरशः धुमाकूळ घातला. या तोडफोडीमागे सचिन उर्फ टकल्या नावाच्या व्यक्तीचा समावेश असून त्यानेच ही गाडी फोडल्याचा थेट आरोप आता केला जातोय. महानगरपालिका निवडणुकीच्या निकालानंतर निर्माण झालेल्या राजकीय वादातून हा हल्ला झाला आहे का, असा प्रश्न आता उपस्थित होत असून या घटनेमुळे संपूर्ण बदलापुरात सध्या प्रचंड तणावाचे वातावरण निर्माण झाले आहे. पोलीस आता या प्रकरणाचा अधिक तपास करत असून भरवसेत झालेल्या गुंडगिरीवर सर्व स्तरांतून तीव्र संताप व्यक्त केला जात आहे. प्रतिनिधी नंदिनी कांबळे, बदलापूर न्यूज, बदलापूर.
रात्री बारा सव्वा बाराच्या दरम्यान सचिन खंडागले उर्फ टकल्या, जो आरोपी आहे, रेकॉर्डवरचा गुन्हेगार आहे, याच्या पहिलेही त्याच्यावरती आपण एन सी नोंदवली आहे. तो रात्री बारा सव्वा बाराला खालती आला, माझ्या घराच्या खालती, आणि मला आव्हान करत माझी गाडीची तोडफोड केली, मला जीवे मारण्याची धमकी देत बोललो, मा मी इकडचा भाई आहे, तू कसं ज-, जगतो मी बघतोय. हा, तर मी बोललो भाई काय आहे, मी येतो खालती. तोपर्यंत त्यांनी माझ्या गाडीची तोडफोड केली. आता माझं एकच बोललोय, मी कुठल्या तरी पक्षामधून भाजपमध्ये एक प्रवेश घेतलाय, पण याच्यावरती ही प्रति आहे की माझी पर्सनल प्रॉपर्टी आहे, कुठल्या पक्षाची प्रॉपर्टी नाही ना. माझ्या पर्सनल मी मेहनतीने कमवलेली माझ्या प्रॉपर्टीवरती तुम्ही हे करता, ते हे प्रकार कोणी लावलाय, तो आरोपी आहे, त्याला कोणातरी कोणतरी आहे ना त्याचा माग-, मागचा सूत्रधार आहे की तो एवढा मोठा गुन्हेगार नाहीये का तो माझ्या घराच्या खालती येऊन माझ्या गाडीची तोडफोड करणार आहे. पोलीस प्रशासन आहे तिथे, हा पोलीस प्रशासन असताना तो माझ्या घराच्या खालती येऊन एवढी दादागिरी करतोय की माझी गाडी फोडतोय, मला जीवे मारण्याची धमकी देतोय. माझ्या जीवाचा क-, कमी वाईट झाला तर माझी दोन लहान पोरं आहे, त्यांना कोण बघणार.
कधी झालं हे सर्व?
हे रात्री बारा वाजून दहा ते बारा सव्वा बाराच्या दरम्यान झालेलं ही घटना आहे.
काय वाटतं त्यांनी असं का केलं असावं?
हे राजकीय हेतू आहे, पण याला दुसरा वळण देतात आहे, पर्सनली दाखवत आहे. अरे तो रेकॉर्डवरचा गुन्हेगार आहे, मी एक चांगला बिझनेसमॅन आहे, व्यावसायिक आहे, हा मी सोनार आहे स्वतः, माझं दुकान आहे, हा माझा त्याच्याशी एक रुपयाचा काही व्यवहार नाहीये, काही संबंध नाहीये. इथे भरपूर लोक सांगतील की तो लोकांना त्रास देतो, प्रत्येक टायमाला पाचशे हजार रुपये मागत राहतो, दारू पिऊन लोकांना त्रास देतो, महिला वर्गांना त्रास देतोय. इथे महिला पण आहे, त्यांना पण माहिती आहे की प्रत्येक टायमाला छेडखानीचा हे विषय असतो, तरी पण
यापूर्वी पण त्यांना बघितलंय का या परिसरामध्ये?
हो या परिसरमध्येच फिरत राहतो आणि याचा श्रेय आहे, त्याचा पाठबल कोणतरी करतोय, त्याला कोणतरी रसद पुरवतोय की हे सगळं करण्याची त्याची एवढी ताकद नाहीये, पण कोणतरी आहे ना सूत्रधार जो त्याला ताकद देतोय. आज माझ्यासोबत घडतोय, एक मी सर्वसामान्य छोटा कार्यकर्ता आहे, मग बाकीच्या लोकांचं काय?
गाडी व्यतिरिक्त अजून त्यांनी काही करण्याचा प्रयत्न केलाय?
जीवमानाची धमकी दिली, जर मी खाली आलो असतो किंवा मी गाडीमध्ये असतो तर काहीतरी झालं असतं ना मोठा. याच्या पहिले पण या मी जेव्हा पक्ष भाजप पक्ष प्रवेश केलाय मी आणि चोवीस तासाच्या आतमध्ये मला त्यांनी मारलंय, मारहाण केली, त्या टायमाला पण आपण एक फिर्याद केली आहे पोलीस स्टेशन, तशी नोंद आहे.
काय मागणी करत आहात?
माझी एकच विनंती आहे, देशाचे गृहमंत्री आणि आदरणीय मुख्यमंत्री साहेब आणि आमचे पक्षश्रेष्ठ आणि सगळ्यांची माझी एकच विनंती आहे, मी एक सच्चा कार्यकर्ता आहे. भारतीय जनता पार्टीमध्ये मी प्रवेश घेतल्यानंतर हे जे माझ्यासोबत होतंय, हे घडतोय, याच्यावरती मला काहीतरी कायदेशीर याच्यावरती कारवाई करून मला योग्य ते न्याय भेटायला पाहिजे आणि माझा परिवार कसं सुखरूप राहील तशी मी विनंती करतोय.
याआधी पण जेव्हा हल्ला झाला, बीजेपी पक्षप्रवेश झाल्यानंतर जेव्हा बारा तासाच्या आत हल्ला झाला तेव्हा पण त्यावेळेस पोलिसांनी ताब्यात घेतलेला नाही, कारण तो फरार होता, तो भेटलाच नाही. त्यानंतर आता इलेक्शनच्या दोन दिवसानंतर परत तोच प्रकार आहे. रात्री पण शोध घेतला पोलिसांनी, कारवाई केल्याबरोबर कॉल केला आमचा आणि येऊन त्यांनी पंचनामा वगैरे केला आणि भरपूर शोधण्याचा प्रयत्न केला, पण तो कुठं दिसला नाही, अंधारात कुठेतरी गायब झाला. कारण की पायी चालणारा माणूस हा एवढ्या लवकर गायब होणार नाही, एवढं तर एक क्लू आपण देऊ शकतो. कुठून कुठून तरी साथ देऊन ती व्यक्तीला पळवण्यात आलेला आहे. आणि आता बघा काय करायचं आहे.
तुम्ही एक व्हिडिओ सुद्धा सकाळी प्रदर्शित केला होता, त्याच्यामध्ये तुम्ही बोलल्यात की जीवे मारण्याची सुद्धा धमकी दिलेली आहे, असं भीती वाटते.
Yes. Yes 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 खाली उभं राहून खिडकीमध्ये मी, माझे मिस्टर, माझी सासूबाई उभे होते. जीवे मारण्याची धमकी दिलेली आहे. मुद्दामून खाली बोलून, ये खाली ये, मी तुला मारून टाकतो, आणि खूप घाणघाण शिवीगाळ केलेली आहे. आणि यापूर्वी पण खूप अशी महिला आहेत ज्यांच्या तोंडून ऐकण्यात येते की तो गुंड आहे, आरोपी आहे, आणि त्याच्यात एवढी हिंमत नाही की तो स्वतः काही करू शकेल. त्याच्या पाठीमागे कोणते सूत्रधार आहे आणि त्याचा शोध घ्यावा पोलिसांनी आणि योग्य ती कारवाई करावी.
काय वाटतं, त्यांनी तुमच्याच कुटुंबावरती हल्ला का केला? अनेक म्हणजे शिवसेनेमधून अनेक लोक भाजपात जात आहेत आणि तुमच्या
बस तुम्ही जो शब्द वापरलेला आहे आता, शिवसेनेमधून भाजपमध्ये आम्ही गेलेलो आहोत, बस तुम्ही आता त्याचा शोध लावू शकता, तुम्ही स्वतः समजून घ्या काय झालेलं आहे.
सच्चे कार्यकर्ते जे आहेत तर त्यांच्या बाबतीत जर असं होत असेल, त्यांच्या घरासरी खाली येऊन जर ही त्यांच्या म्हणजे घरा घरातच वार केल्यासारखा झालेला आहे हा वार. आज त्यांची गाडी फोडली म्हणजे जणू काही त्यांनाच फोडल्यासारखं झालंय. तर कुठेतरी हा त्यांना दाबण्याचा प्रयत्न आहे. पण आम्ही महिला वर्ग शांत बसणार नाहीये. आज आम्ही स्वतः महिला, मी महिला अध्यक्ष असल्यामुळे मी स्वतः पोलीस स्टेशनला जाऊन पत्र देणार आहे की कुठेतरी ही दादागिरी थांबली पाहिजे, त्यांनी मान्य केलं पाहिजे आता आपला पराभव हा झालेला आहे.
बाई थोडं देर से फोन, थोडी देर से फोन करता.
का आहात आता असा धक्कादायक प्रकार आपल्या वॉर्डात होतो, काय बोलता?
नाही, आत्ताच दोनच दिवस झालेले आहेत. जनतेने आम्हाला कौल दिलेला आहे. जनतेचे मी पहिल्यांदा आभार मानते की पंधरा वर्षानंतर मला या वॉर्डामध्ये काम करण्याची संधी दिलेली आहे जनतेने. पण या प्रभागामध्ये असं झालेलं आहे की पॅनल निवडून आलेला नाही आहे. आम्ही लोकांना सांगितलं तुम्ही एकच चॉईस करा पॅनल, एक तर शिवसेना पॅनल चॉईस करा नाहीतर भाजपा पॅनल चॉईस करा. पण मतदार राजांनी आम्हाला एकच संधी दिली की स्वतःला मला म्हणजे मला निवडून दिलं. आमचा एक उमेदवार पडला, ठीक आहे, पडला तर पडला, पण तुमचा पण एक शिवसेनेचा मतदार राजांनी कौल दिलेला आहे. पण मतदार राजांनी तुम्हाला कशा पद्धतीने कौल दिलेला आहे की तुम्ही जनतेसाठी काम करा. पण हे काम करायचं का? गाड्या फोडायचं काम करायचं, आमच्या कार्यकर्त्याला धमकवायचं, आमचा कार्यकर्ता वाचला, उद्या आमच्या कार्यकर्त्याला काय झालं असतं तर कोण जबाबदार आहे त्याला?
दोनच दिवस झालेत निवडणूक लढवून तुमचं हे कृत्य दिसतंय लोकांना. आता लोकांनी लोकांना मी परत एकदा आव्हान करते, झालं ते झालं, यावेळेस पॅनल आमचं आलेलं नाहीये, पण पुढच्या वेळेस मतदार राजांनी लक्षात ठेवलं पाहिजे. शिवसेना इथून संपवली पाहिजे पूर्णपणे. बदलापूरमध्ये भ्रष्टाचार मुक्त म्हणून आपण बदलापूरमध्ये आव्हान केलं होतं लोकांना. नगराध्यक्ष आमच्या बसलेले आहेत रुचिताताई घोरपडे, महिला राज आलेला आहे. आता पण आमच्या वॉर्डातील प्रभागातील लोकांना आतापासूनच मी आव्हान करते, पुढच्या पाच वर्षाचं आव्हान करते. मी असेन नसेन उद्या काही होऊ शकतं माझं, पण लोकांना मी सांगते की
असं असं का बोलताय? काय होऊ शकतं? तुम्हालाही धमक्या येत आहेत का?
काही सांगू शकतं, राजकारणामध्ये काय होऊ शकतं. तर पुढच्या वेळेस मला संधी मिळाली तर ठीकच आहे, नाही मिळाली तरी पण ठीकच आहे. पण मतदार राजांना मी जागृत आतापासूनच करते की इथून पूर्णपणे शिवसेना संपवा, गुंडगिरी यांची संपवून टाका, दहशतवादी संपवून टाका. आणि आमच्या महिला राजा, आमच्या महिला रस्त्यावर फिरणार आहेत, येणार जाणार, शाळेला जाणार येणार सोडणार, ऑफिसला जाणाऱ्या महिला असतात, त्यांना सुरक्षता कुठून मिळणार?
आता या प्रकरणाबद्दल कशा पद्धतीने जे आपण पोलीस प्रशासनाकडे मागणी करत आहात, काय दिलं?
प्रशासनावर पोलीस प्रशासनाचा आम्ही त्यांच्यावर पूर्णपणे विश्वास टाकतो की त्यांचा आम्हाला खूप पूर्णपणे सहकार्य मिळेलच. काल आम्ही एक फक्त फोन केला राजेंद्र राजूदादांनी, तर ते लगेच पोलीस आमच्या इथं आले. पण ते बोलले की आम्ही त्याला शोधून काढू आणि त्याचं काय असेल ते आम्ही आमच्या कायदेशीर पद्धतीने त्याला करू. आम आम्हाला पूर्णपणे पोलिसांवर पूर्णपणे विश्वास आहे.
काय म्हणजे आता इलेक्शन ही एक स्पर्धा असते, ते काही युद्ध नसतं. पण काही लोकांनी एवढं पर्सनली घेतलं आहे, आता त्यांचं शहरात पराभव झाला तर एका विभागावर राग काढून नाही चालणार ना. दुसरी गोष्ट अशी आहे की हा जो हा जो आहे हा मोहरा आहे, याच्या पाठीमागे दुसरं कोणतरी आहे, तर पोलिसांनी त्याचा सूत्रधार कोण आहे त्याचा शोध घ्यावा आणि त्याच्यावर सुद्धा कडक कारवाई करावी, कारण प्रवृत्ती संपली पाहिजे व्यक्तीपेक्षा, हे लक्षात घेतलं पाहिजे. आणि एवढं मोठं नुकसान आणि काय इले राजकारणात राजकीय पक्ष असतात, मतभेद असतात, मनभेद नसतात, विचार वेगळे असतात. याचा अर्थ असा असतो का एवढे खुनशी राजकारण करायचं? आणि माझं एक सांगणं आहे की ॲक्शनला रिॲक्शन पण असते, पण आम्ही कसं सु सुसंस्कृत घरातून आहोत आणि आम्हाला काहीतरी बंधन आहेत. आमच्या वरिष्ठांनी पण सांगितलं की तुम्ही शांत राहा, कायद्याला मानणार आहोत आपण, कायद्यानेच चालूया.
काय वाटतं, या गोष्टीला राजकीय मोडच आहे का?
शंभर टक्के त्याशिवाय होऊ शकत नाही, कारण राजेश परदेशी हे कोणाचे व्यक्तिगत शत्रू नाहीत ना, ते व्यापारी आहेत, ते चांगले मित्र आहेत सगळ्यांचे. कधी कोणाशी
त्यांच्या गाडी व्यतिरिक्त पण अजून कुठे हे झालाय का? काय तोडफोड झाली आहे का?
गाडी व्यतिरिक्त म्हणजे अगोदरची इलेक्शनच्या अगोदरची घटना होती, त्यावेळी तो सी सी टी व्हीमध्ये पण फुटेज आहे. पोलीस स्टेशनला ती एन सी झाली. ती एन सी झाल्यानंतर ते इलेक्शनचा पिरियड असल्यामुळं सगळं डिपार्टमेंट ह्याच्यात बिझी होतं इलेक्शनच्या ड्युटीमध्ये. तर म्हणाले नंतर बघू. पण बघा, रिझल्ट लागल्यानंतर त्याच रात्री इमिडिएट ॲक्शन होते, म्हणजे प्लॅनिंग आहे, प्रूफ प्लॅनिंग आहे. उद्या त्या व्यक्तीच्या जीविताला काय झालं त्याचा जबाबदार कोण? हा एका व्यक्तीचा प्रश्न नसून हा प्रवृत्तीचा प्रश्न आहे. परत एकदा सांगतो, या प्रवृत्ती संपवल्या पाहिजेत आपल्याला.
ते जीवे मारण्याची धमकी त्यांना देण्यात आली आहे.
खरं तर राजेश परदेशी हे शिवसेनेत होते, पण निवडणुकीच्या एक दहा पंधरा दिवस त्यांनी भाजपमध्ये प्रवेश केला. ज्या दिवशी त्यांनी प्रवेश केला त्यानंतर चोवीस तासाच्या आत ह्याच गाडीतनं ते त्यांच्या मुलांना आणायला जात होते, त्यावेळेला ही गाडी अडवून त्यांना मारहाण करण्यात आली आणि गाडीतनं खेचण्याचा प्रयत्न केला, पण ते गाडीतनं बाहेर आले नाही, म्हणून त्यावेळेला फार मोठा प्रसंग घडला नाही. त्यानंतर आम्ही पोलीस स्टेशनला कंप्लेंट करायला गेलो होतो. पोलिसांना कंप्लेंट केली, पोलिसांनी एवढं सांगितलं इलेक्शनची गडबड आहे आणि वस्तुस्थिती आहे की पोलिसांवरती चिकार ताण असतो आणि त्यामुळे ते बोलले आम्ही कारवाई करू, पण थोडासा आम्हाला वेळ लागेल, कारण काय. मग त्यानंतर आम्ही पण बोललो ठीक आहे, हरकत नाही, इलेक्शनमध्ये अशा गोष्टी होत असतात, कार्यक्रम. आता का परवाच्या दिवशी रिझल्ट लागला, परवा दिवशी रिझल्ट लागला आणि चोवीस तास नाही होत तर परत हीच गाडी फोडण्याचा प्रयत्न केला, गाडी पूर्ण फोडली आणि ही दहशत माजवण्याचा प्रकार आहे. आज एक राजेश परदेशीवरती असा एक राजेश परदेशी हा कार्यकर्ता आहे आणि जुना कार्यकर्ता आहे, जर ह्या जुन्या कार्यकर्त्याची ही अवस्था आहे तर बाकीच्या कार्यकर्त्यांची काय होईल? आणि आज एकावरती हल्ला केला आहे, उद्या दुसऱ्यावरती हल्ला होऊ शकतो, नागरिकांवरती हल्ला होऊ शकतो. तर माझी पोलीस प्रशासनाला विनंती आहे की ही जी दादागिरी आहे, ही गुंडगिरी आहे, ही त्यांनी इथेच संपवावी, नाही तर इथे नागरिकांना राहणं देखील मुश्किल होईल. इतकी भयानक परिस्थिती आहे. तो जो टकल्या आहे त्याला तर उचलावाच, पण त्याच्याशिवाय त्या टकल्याचा वापर कोण करून घेतोय, जो सूत्रधार असेल त्याचाही पोलिसांनी शोध घ्यावा, ही माझी पोलीस डिपार्टमेंटला कळकळीची विनंती आहे.
काही माहिती मिळाली तुम्हाला ते कुठल्या पक्षाचे आहेत की नेमकं त्यांना कोण काय सांगते, काय माहिती मिळाली ते कोण आहेत ते?
नाही बघा, ते तर शिवसेनेचंच काम करत होते आणि ह्यांना जी मारहाण मारहाण झाली त्याच्या तीन दिवस आधी तो शिवसेनेच्या इथल्या ज्या निवडणूक कार्यालयात तिथे होताच, पण त्यात तिथे असला तरी तिथे कोण वापर करून घेतोय हेही बघायला पाहिजे. आपण काय प्रत्येकावरती आरोप करू शकत नाही. त्या ऑफिसमध्ये पंचवीस तीस लोक असतात, मग ते सगळेच काय गुन्हेगार असतील अशातला भाग नाही, पण तिथला जो कुणी त्याचा वापर करून घेत असेल किंवा शहरातला कुणी नेता असेल शिवसेनेचा, तर त्याचा बंदोबस्त पोलिसांनी करावा.